द्वारकामाई मंडळ मुंबई येथील साईभक्त दरवर्षी बाबांच्या उत्सवानिमित्त मंदिर परिसरामध्ये सुंदर व वेगवेगळ्या विषयांवर सुंदर असा देखावा सजावटीचं नियोजन करत असतात. अनेक वर्षांपासून ही सेवा ते मोफत करत आहे. साधारण 100 ते 150 साईभक्त महिनाभर अत्यंत कलाकुसरीचं काम करत असतात. यावर्षी त्यांनी 4 नंबर गेटच्या आतील बाजूस लालबागच्या राजाच्या सुंदर अशा गणपती मूर्तीचा देखावा सादर केला. तसेच त्यावर सुंदर सजावट व रोषणाई करण्यात आली. लाखो साई भक्तांनी या श्री साईबाबांच्या आशीर्वादासह या देखाव्याचा मनमुराद आनंद घेतलाय. यानिमित्त या सर्व साई भक्तांच्या कार्याला सलाम म्हणून श्री साई रामनवमी यात्रा उत्सव समिती व ग्रामस्थ यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. अनेक वर्षानंतर साईबाबांच्या दरबारी कोणीतरी दखल घेतल्याने या निस्वार्थ सेवा करणाऱ्या साई भक्तांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. यावेळी शिर्डी ग्रामस्थांचा वतीने श्री साईबाबांची शाल व सन्मानपत्र देत सर्वांचा सत्कार करण्यात आला व त्यांना मिठाई देत आभार मानण्यात आले.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.